नमस्कार, चला मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. चला छान असे आपण बनवतोय मसाला डोसा. तर त्याचं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर अगदी हॉटेलसारखा कुरकुरीत होणारा मसाला डोसा आहे हा. तर इथं बघा साहित्य दिसतंय तुम्हाला. इथं बाजूला मी पातेलं घेतलेलं आहे स्टीलचं. इथं पोहे खायचे दीड चमचा मेथी, ही आपण वेगळी भिजत ठेवणार आहे. इथं अर्धी वाटी चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ. इथं हे तीन ग्लास सेम आहे एकसारखे, तर यात घेतले आपण तांदूळ आणि पाऊण ग्लास घेतलेले आपण उडदाची डाळ सफेद. तर हे छान आपण सात पाच सहा तास भिजत ठेवणार आहे. बॅटर आपण तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये आरामशीर ठेवून रोज रोज दोन चार दोन चार असे डोसे बनवून मुलांना देऊ शकतो. तर आज मी तुम्हाला ते बॅटर शिकवणार आहे करायला. इथं तीन ग्लास तांदूळ मी टाकून घेतले, रिकामे ग्लास घेऊ आपण. डाळ राहिली अजून. बघा इथं तीन ग्लास तांदूळ, पाऊण ग्लास उडदाची डाळ, अर्धी वाटी चणा डाळ. हे मिक्स करा, म्हणजे धुवून छान चार पाच पाण्याने धुवून घ्यायचं. आणि मेथीचे हे जे आहे मेथी ती वेगळी ठेवायची भिजत. असं पाणी निघतं तर स्वच्छ धुवायची तीन चार पाण्याने. हे कडधान्य धुतलेलं पाणी आपण झाडांना वापरायचं. यात पावडर असती शेतकऱ्यांनी लावलेली कडधान्यांना. झालेलं आहे आपलं धुवून चार पाच पाण्याने. चला इथं पाणी बघा, पाण्यामध्ये बदल, हे कसं दिसतं आणि हे कसं दिसतं. चार ते पाच तासासाठी छान सेट व्हायला ठेवू. वेगळे टाकायचे आपल्याला. चला मेथी आपण वेगळी ठेवणार आहे भिजत. बघा इथं मेथी वेगळी ठेवली. आता हे छान चार ते पाच तासासाठी ठेवून देऊ बाजूला. तर बघा इथं मेथी बाजूला ठेवली होती. आता हे पिवळं पाणी आपण काढून टाकणार आहे. हे पण छान भिजली डाळ, तांदूळ उडदाची डाळ पण छान भिजली, चणा डाळ पण छान भिजलेली आहे. चला आता आपण हे मिक्सरला दळून घेऊ बारीक. चला आपण मेथी यात टाकून घेऊ, मिक्स करू, म्हणजे दळताना एक एक जीव होईल त्याचा. चला आपण छोट्या भांड्यात दळून घेणार आहे. तर हे पाणी आहे, हेच पाणी थोडं थोडं वापरायचं, डाळी भिजलेलं पौष्टिक असतं हे पाणी.
तर बघा असं फाईन एकदम बारीक दळून घेतलं. याच पद्धतीने सगळं सर्व मिश्रण आपण दळून घेणार आहे. चला आपलं बॅटर दळून झालेलं आहे आणि छान बारीक दळलं. आता हे रात्रभर आपण सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर चला असं झाकण ठेवू. यात मीठ, खाण्याचा सोडा किंवा इनो काही वापरायचं नाही, फक्त असंच दळून ठेवून द्यायचं. जेव्हा आपल्याला डोसे सकाळी करायचे तेव्हा मीठ वापरायचं, किंवा तुम्हाला अर्ध्या बॅटरचं करायचं असेल तर अर्धच बॅटर वापरायचं. अर्ध बॅटर आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. आता बघा बॅटर किती छान झालं. अर्ध पातेलं होतं तर हे पाऊण पातेल्यापर्यंत आलं आहे आणि एवढं छान. तर हे बॅटर तुम्ही चार ते पाच दिवस बंद डब्यामध्ये ठेवू शकता. बघा एवढं छान झालं आहे. आता हे मी अर्ध ठेवून देणार आहे, अर्धे याचे डोसे बघू आपण. बघा मी अर्ध काढून घेणार आहे आणि अर्ध ठेवून देणार आहे. जेव्हा आपल्याला हवे तेव्हा आपण परत करू शकतो मसाले डोसे, किंवा या पा या बॅटरपासून इडली बनवू शकतो. चला इथं मीठ चवीप्रमाणे मीठ घ्यायचं, छान फेटून घ्यायचं. तर बघा एवढं छान झालं बॅटर. मी थोडं पाणी टाकतीये, थोडं पाणी घेतेय, छान फेटून घ्यायचं. तुम्हाला हवे असेल तर साखर टाका, पण आता मी काही साखर नाही घेणार आहे. तर बघा या पद्धतीचं राहून द्यायचं, एकसारखं पडलं पाहिजे बॅटर. हम्म. हम्म. चला इथं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं ब्रशनी. ते कट करा आता, कट पडली आहे. हम्म. कमल. चला आपला कुरकुरीत मसाला डोसा तयार आहे. असे झालेले डोसे. तुम्हाला छान हे बॅटर दाखवलं तर नक्की ट्राय करा. तीन ते चार दिवस छान फ्रीजमध्ये राहतं.
टमाटरची चटणी आहे, त्याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओला आलेली आहे, नक्की बघा. इकडं बनवलेली बटाट्याची चटणी डोशांसोबत. येऊ दे. तर बघा असे डोसे येत आहे छान कुरकुरीत. तर नक्की ट्राय करा हे बॅटर. बघा एवढा छान कलर आला. इथे आपलं बॅटर. तर बघा एवढे कडक आहे.